चॉकलेट म्हटलं की मुलांच्या अगदी तोंडाला पाणीच सुटतं आणि मग चॉकलेटचा केक तर मुलांच्या आवडीचाच. तर चला बनवूयात आज आपण मस्त असा बॉर्बन बिस्किटाने चॉकलेट केक. अगदी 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 खरंच तुम्ही नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा. जी बिस्किटाची चव आहे ना ती अजिबात या केकमध्ये लागणार नाही, तर अगदी सेम जसा काही तुम्ही बेकरीमधून केक आणता तर त्याचप्रमाणे हा आपला केक बनून तयार होईल. तर चला पाहूयात आपण हा केक कसा बनवायचा आहे. तर पहिल्या प्रथम आपण घेतलेले आहेत हे बॉर्बन बिस्किट. तर आता मी तीन पॅकेट घेतलेले आहेत, तर तुम्ही जास्त घेतलेत तर अतिउत्तम, म्हणजे थोडासा मोठा केक होईल. तर आता आपण तीन पॅकेट्स घेतलेले आहेत आणि मग हे तीन पॅकेट्स जे आहेत त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला बिस्किटाचे. मस्त असे तुकडे करायचे व्यवस्थितपणे. आता याच्यातील एक बिस्किट मी काढून ठेवणार आहे, असंच डिझाईन वगैरे करण्यासाठी आपल्याला ते उपयोगी पडू शकतं म्हणून. तर पाहू शकता ह्याच्यातली थोडीशी क्रीम सुद्धा मी काढून घेत आहे. थोडीशी अगदी एक दोन बिस्किटाची काढून ठेवत आहे मी बाजूला. थोडंसं आपण डेकोरेशन करणार आहोत केकवरती, त्यावेळी थोडीशी क्रीम ही उपयोगी पडेल म्हणून मी घेत आहे. तर आता आपण बिस्किटाचे तुकडे करून तयार केलेले आहेत. आता हे तुकडे आपण मिक्सरला लावून अगदी बारीक असे ग्राइंड करून घ्यायचे आहेत. आता हे क्रीम जी आहे ती क्रीम सोबतच आपण ही मिक्सरला लावून घेत आहोत बिस्किट. आता एक चमचा आपण साखर सुद्धा ऍड करत आहोत यामध्ये. आणि पाहू शकता बारीक अशी ही आपण पावडर करून घेतलेली आहे बिस्किटाची. आता आपण ही पावडर जी आहे ती एका बाउलमध्ये काढून घेऊयात. अगदी बारीक पावडर करायची आहे आपल्याला.
तर चला आता आपण आता मी ह्या एका भांड्यामध्ये ही सर्व पावडर बिस्किटाची जी आहे ती घालून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे. तर दूध थोडं थोडं ॲड करायचं, कारण अति दूध घातलं तर मग पातळ होण्याची शक्यता असते. तर आपण पाहू शकता असं कसं अगदी रनिंग असं पीठ व्हायला हवं तोपर्यंत आपण थोडं थोडं करून दूध घालायचं आहे. अगदी छान असं टेक्स्चर यायला हवं. व्यवस्थितपणे आपले हे पीठ तयार झालं तर मग केक आपला मस्त अगदी तोंडात विरघळेल असा होतो, सॉफ्ट होतो, मस्त स्पॉन्जी होतो. तर त्यासाठी आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला पीठ कितपत पातळ करायचं आहे. आता जवळजवळ एक कपभर दूध मी यामध्ये ॲड केलेलं आहे. तीन बिस्किट पॅकेटमध्ये एक कपभर दूध आपण ॲड केलेलं आहे. तर आता व्यवस्थित असं हे हलवत राहायचं आहे थोडा वेळ, कारण छान असं पीठ आपलं तयार होणं खूप गरजेचं आहे. आता पाहू शकता हे आपलं पीठ तर तयार झालेलं आहे. आता थोडंसं अजून दूध मला ॲड करावं लागणार आहे. तर चला आपण दूध ॲड करून घेऊया. हां, आणि आता व्यवस्थितपणे आपण परत एकदा हलवत राहायचं आहे. हे दूध ॲक्च्युली बिस्किटामध्ये पूर्ण चांगलं असं व्यवस्थितपणे मिक्स व्हायला हवं, तिथपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तर आता आपण एक बिस्किटाची चव लागू नये, अगदी सेम जसा केक असतो तर तशी चव तुम्हाला हवी असेल तर मात्र कॉफी आपल्याला घालायला अजिबात विसरायचं नाही. तर अर्धा पॅकेट मी कॉफी घातलेली आहे. त्याच्यानंतर आपण ॲड करत आहोत बेकिंग पावडर आणि त्याच्यानंतर इनो आहे, ते इनोचं पॅकेट आपल्याला ॲड करायचं आहे. मी ॲक्च्युली अर्धा पॅकेट ॲड केलेलं आहे कारण मी बेकिंग पावडरसुद्धा घातलेली आहे. तुमच्याकडे जर बेकिंग पावडर नसेल तर इनोचं पूर्ण पॅकेट, अगदी साधं इनो असतं ना, तर तो इनो आपल्याला यूज करायचा आहे आणि ते पूर्ण पॅकेट आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. आणि थोडंसं आपण दूध त्याच्यावरती घालायचं आहे, कारण ते म्हणजे ॲक्टिव्ह व्हायसाठी आपल्याला घालणं आवश्यक आहे. आणि मग आपण असं पीठ जेव्हा हलवतो ना तेव्हा पीठ छान असं फुलून येतं, फुगून येतं. पाहू शकता फटाफट अगदी हे हलवत राहायचं आहे. पाहू शकता छान असं पीठ हे फुललेलं आहे. तर आता न कळत अगदी चिमूटभर, चिमटेपेक्षाही कमी जरी मीठ घातलं ना तरीही चालेल. अगदी थोडंसं न कळत मीठ घालायचं आहे, कारण गोडामध्ये जेव्हा आपण थोडंसं मीठ टाकतो ना त्यावेळी त्या गोडाची एक चव काही वेगळीच होते. एक छान छान असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर पाहू शकता आपण. आणि आता आपण काय करूयात, एक टोप आहे तर टोप घेतलेला आहे मी. तुमच्याकडे जर केकचा टीन असेल तर तो सुद्धा तुम्ही यूज करू शकता तुम्ही. आता पाहू शकता ह्या टोपाला आपण मस्त असं तेल लावून घेतलेलं आहे आणि तेल लावल्यानंतर आपण मैदा जो आहे तर तो मैदा आपण असा त्याला लावून घ्यायचा आहे, जेणेकरून केक जो आहे तो पटकन निघून येईल, अजिबात चिटकणार नाही आतमध्ये. तर त्यासाठी आपण हा मैदा आणि तेल लावून घेतलेलं आहे. तर आता आपण हे सर्व जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे केकसाठी ते भांड्यामध्ये ओतून घेऊयात. तर आता आपण घरच्या घरी बनवत आहोत आणि आपल्याकडे भांडं तर सर्वांच्याकडेच असतं, तर भांड्यामध्ये हे आपल्याला ओतून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. आता थोडंसं आपल्याला टॅप टॅप करून घ्यायचं आहे. आणि चला तर मग आता किचनकडे आपण जाऊयात. मस्त असा आपल्याला हा बेक करायचा आहे केक. तर तवा ठेवलेला आहे, तवा पहिला मी गरम करून घेतलेला आहे बऱ्यापैकी. गरम केल्यानंतर मग आपण गॅस करायचा आहे स्लो. आता मी ठेवलेलं आहे जे भांडं त्याच्या मी खाली असं जाळी वगैरे काही एक ठेवलेलं नाही. तर आपण पाहिलं की जाळी वगैरे अजिबात ठेवायची काही गरज नाही. आणि आता त्याच्यावरती आपण हा टोप ठेवलेला आहे. तर असा पूर्ण झाकून येईल आपलं जे केकचं भांडं आतमधलं झाकून जाईल अशा पद्धतीने आतमध्ये वाफ तयार होईल अशा पद्धतीने आपल्याला हे भांडं असं जे वरचं आहे ते झाकून व्यवस्थितपणे घ्यायचं आहे, जेणेकरून आपला केक आतमध्ये छान असा बेक होईल वाफेवरती. तर आता मी काय करते, थोडंसं हे भांडं जे आहे ते गरम होण्यासाठी गॅस करत आहे थोडासा फास्ट. तर दोन मिनिटं मी हा गॅस जो आहे तो फास्ट ठेवत आहे. तर आपण आता गॅस फास्ट ठेवायचा आणि मग थोड्या वेळाने आपल्याला हे बंद करायचं आहे. ॲक्च्युली आता तुम्ही पाहिलं की मी चॉकलेट सुद्धा आणलेलं आहे, तर ते चॉकलेट्स आपण आणलेलं आहे. तर ते आपण थोडंसं आपल्याला सजावट करण्यासाठी केकला आणलेलं आहे. तर आता आपण केक जो आहे तो बेक झाला आहे का व्यवस्थित ते पाहूयात. तर आता पाहू शकता सुरी घालून मी पाहिलं तर सुरीला अजिबात केक चिटकत नाही. याचा अर्थ आहे की आपला केक छान असा बेक झालेला आहे. आणि आता मी गॅस केलेला आहे बंद आणि भांडं झाकून थोडा वेळ आपण पाच मिनिटं ठेवूया. आता आपलं जे भांडं आहे ते मी पाच मिनिटानंतर काढून घेतलेलं आहे. आता थोडा वेळ हे भांडं थंड करून घ्यायचं व्यवस्थित आणि मग थोडंसं कळांनी असं काढून घ्यायचं आहे आपल्याला. सुरीच्या साहाय्याने आपण कडा काढून घ्यायचा आणि मग आपण असं भांडं पालथं घालून थोडंसं आपल्याला हात असे थप थपा आपण करून घ्यायचं आहे. असं हाताची थोडीशी थापा मारली अशी की मग थाप मारल्यानंतर मग ते आपोआप पाहू शकता मस्त असा आपला केक बाहेर आलेला आहे, अगदी इझिली आलेला आहे. तर आता पाहू शकता जास्त काही असं चिटकलेलं नाहीये, अगदी मस्त असा सॉफ्ट असा केक आपला तयार झालेला आहे. तर अजून आपण याला सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण घेतलेलं आहे पाणी आणि पाण्यामध्ये आपण साखर घालत आहोत अर्धा चमचा. आणि आता माझ्याकडे ऑप्शनल आहे, तुम्ही साखरेचं फक्त पाणी सुद्धा यूज करू शकता. पण आता माझ्याकडे मी जे केकमध्ये फ्लेवर येण्यासाठी यूज करते व्हॅनिला फ्लेवर, तर तो फ्लेवर मी ॲड करत आहे या पाण्यामध्ये, म्हणजे अजून केकला छान असा फ्लेवर असेल. ऑप्शनल आहे, जर तुम्हाला फ्लेवर घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता किंवा असंच जरी तुम्ही साखरेचं पाणी थोडंसं घातलं तरीही चालेल. आणि थोडं थोडं करून आपल्याला हे केकवरती पाणी असं पसरवून ठेवायचं आहे. पाहू शकता या पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थितपणे असं हे पाणी पसरून घ्यायचं, ज्यामुळे केक असा छान असा अगदी सॉफ्ट होतो आणि दाणेदार सुद्धा आपला केक तयार झालेलाच आहे. तर चला आता वरती आपण याच्यावरती छान अशी टेस्टी अशी एक क्रीमी टेक्स्चर असलेलं क्रीम बनवायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी मी चॉकलेट्स घेतलं आहे डेअरी मिल्क. आता डेअरी मिल्कमध्ये मी अर्धा चमचा बटर ॲड करत आहे. तर आपण बटर ॲड करूयात आणि मग काय करायचं, पाणी असं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अशी वाटी हलक्या हाताने सोडून द्यायची आहे. एक स्लो गॅस करायचा आहे, अगदी स्लो. आणि मग थोडा वेळ दोन मिनिटं वाटी ठेवली की ते पातळ असं हे एक मिश्रण तयार होतं. आणि पातळ असं हे मिश्रण तयार झालं, जर तुम्हाला जास्त दाटसर वाटत असेल तर थोडंसं पाणी तुम्ही अर्धा चमचा ॲड करू शकता. आणि हे पातळ जे मिश्रण आहे आपले चॉकलेट आणि बटरचं, तर ते असं व्यवस्थितपणे आपण पसरून घेऊयात, जेणेकरून मस्त अशी केकला टेस्ट सुद्धा येते आणि दिसायला सुद्धा ते अतिशय सुंदर असं दिसतं. तर जे थोडंसं पाणी ॲड केलं ना तर त्यामुळे वरचं जे आपला केक आहे तो थोडासा स्मूथ बनतो आणि खूप छान अशी चवसुद्धा येते. तर अर्धा चमचा मी म्हणेन तुम्ही पाणी ॲड केलं तरी चालेल. तर आता सुरीच्या साहाय्याने अजून थोडंसं मी व्यवस्थितपणे चॉकलेट असं पसरवून घेत आहे. आता जे बिस्किट आपण ठेवलं होतं ना, एक बॉर्बॉन बिस्किट, तर ते मी याच्यावरती ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर बिस्किटमधली जी क्रीम आहे ती क्रीम लावून थोडंसं हाईट मी म्हणजे अशी करून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला जे हे चॉकलेटचे गोल गोल गोळे आहेत ना ते व्यवस्थितपणे ठेवता येईल आणि ते दिसायला सुद्धा अट्रॅक्टिव्ह वाटेल. म्हणून आपण हे शॉर्ट्स आपण लावून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि स्टिक आहेत चॉकलेटच्या, तर त्या सुद्धा मी बाजारातून आणलेल्या आहेत, पाहू शकता. तर या ही मी दोन आणल्या होत्या, पण एकच स्टिक ॲक्च्युली पुरेशी आहे. तर आता पाहू शकता मी एक छोटी आणि एक मोठी अशा साईजमध्ये आपण कट केलेली आहे आणि ती अशी व्यवस्थितपणे आतमध्ये अशी लावून घ्यायची आहे. आणि दिसायला आता खूपच छान आपला केक घरच्या घरी आणि मुलांना खूप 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 म्हणजे खूप आवडेल असा तयार झालेला आहे. माझ्या मुलीला तर अख्खा केक खाण्याची इच्छा होती खरं म्हणजे, आणि तिला खूप आवडला हा केक आणि मला बोलली की अगदी बाहेरून आणल्यासारखा मम्मी तयार झालेला आहे. तर आता आपण हा फ्रीजमध्ये ठेवूया थोडा वेळ. फ्रीजमध्ये ठेवून जेव्हा तुम्ही खाता ना त्यावेळी त्याची टेस्ट काही वेगळीच असते, औरच असते. फ्रीजमध्ये ठेवा थोडा वेळ आणि मग काढून मग आपण कट करून घेऊया. पाहू शकता तुम्ही किती छान सॉफ्ट असा दाणेदार केक आपला झालेला आहे, अगदी मस्त आणि तोंडात विरघळणारा आणि चवीने तर अगदी भरलेला असा केक आहे. आणि खरंच तुम्हालाही खूप आवडेल, मुलांनाही खूप आवडेल. नक्की ट्राय करून बघा एकदा घरी या पद्धतीने मस्त असा हा चॉकलेट केक. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.